आज आपण अगदी बाहेर मिळते तशीच रसरशीत पावभाजी करणार आहोत. करायला अगदी सोपी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाज्या आपल्याला अजिबात कट करत बसायची गरज नाही. तुम्ही या पद्धतीने एकदा पावभाजी नक्की करून बघा. इथे बघा, सगळ्या भाज्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. बीट, गाजर, टोमॅटो, बटाटा, उभा लांब असा कांदा कापून घेतलेला आहे, सिमला मिरची, फ्लावर आणि वाटाणा. ह्या सगळ्या भाज्या आपण इथे मोठ्या मोठ्या कट करून घेतल्या, म्हणजेच अगदी आपल्याला जास्त भाज्या बारीक कट करायची सुद्धा या पद्धतीने जर पावभाजी केली तर गरज पडत नाही. इथे आता एक कुकर घेतलेला आहे आणि यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं. तेल थोडंसं छान गरम झालं की मग यामध्ये घालायचा लसूण आणि लसूण अगदी थोडासा आपला आपण परतून घ्यायचा. त्यामध्ये टाकायचे कांदे. कांदा हा मी एक मोठा कांदा उभा लांबट काप कापून घेतला होता. आता इथे हा कांदा आपल्याला थोडासा फ्राय होऊ द्यायचा आहे, म्हणजे यातील जो कांद्याचा फ्लेवर आहे तो थोडासा कमी होतो आणि भाजीला एकदम छान अशी चव येते. आता आपण पावभाजी करत असतो तेव्हा सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते भाज्या थोडं बारीक बारीक कट करायच्या. पण या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी मस्त आणि गाड्यावर मिळते तशीच पावभाजी आपल्याला भेटते. कांदा परतून झाला की मग यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा पावभाजी मसाला, थोडीशी हळद आणि यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे आहे थोडीशी कश्मीरी लाल मिरची आणि साधं तिखट. आता हे सगळं घातल्यानंतर वरतून आपण ज्या ज्या मोठ्या मोठ्या भाज्या अशा कापून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या घालून याला मस्त मिक्स करून घ्यायचा. म्हणजेच आपला जो मसाला आहे त्याचा छान असा फ्लेवर या सगळ्या भाज्यांमध्ये जातो आणि आपली जी पावभाजीची भाजी आहे ते एकदम छान बनते. इथे बघा, सगळ्या मसाल्यामध्ये भाज्या आपण मिक्स करून घ्यायच्या आहे आणि वरतून याच्या आपण अद्रक किसून घालतो. म्हणजेच अद्रक किसून घातल्यामुळे ती सगळ्या भाज्यामध्ये एकदम सारख्या प्रमाणात जाते आणि याची चवसुद्धा एकदम छान येते. अद्रक अशीच टाकायची नाही, नेहमी किसून घालायची. याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ती समप्रमाणात पसरते. आता अद्रक यामध्ये घालून झाल्यानंतर हे परत एकदा आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आणि या दोन चमचे पावभाजी मसाला, थोडीशी हळद आणि तुम्हाला जर वाटत असेल तर थोडंसं तुम्ही लाल तिखट घातलं तरी देखील चालेल. हे पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी घालताना यामध्ये आपण अगदी प्रमाणात पाणी घालायचं, कारण यामुळे जे पाणी आहे ते भाज्यांमध्ये भरपूर असतं आणि आपली जी पावभाजीची भाजी आहे ती अगदी जास्तच पातळ होणार नाही याची यावेळी आपण काळजी घ्यायची. आता इथे मी दोन ग्लास पाणी घातलेले आहे, म्हणजेच आपले जे बटाटे आणि सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित छान शिजल आणि आपली जी पावभाजीची भाजी आहे ती अगदी दाटसर आणि छान होईल. आता आपण या सगळ्या भाज्यांमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि कुकरचं झाकण बंद करून ठेवायचं.
आता याच्या आपण भरपूर म्हणजे चा कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजेच जे कुकरमध्ये आपण भाज्या शिजायला टाकलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या एकदम छान शिजल्या पाहिजे. इथे बघा आपण पाच शिट्ट्या घेतल्यानंतर कुकर खोलून बघितलं, सगळ्या भाज्या एकदम छान शिजलेल्या आहेत. आता एकदा मॅशरच्या सहाय्याने आपण बटाटे आणि सगळ्या भाज्या ज्या आहेत ते व्यवस्थित आपण छान मिक्स करून घ्यायच्या. इथे बघा सगळ्या भाज्या छान शिजलेल्या असल्यामुळे एकदम मस्त आणि छान प्रमाणात त्या मॅश होतात. तुम्ही एकदा ही पद्धत नक्की वापरून बघा. अगदी झटपट आणि एकही जास्तीचं भांडं न भरता ही पावभाजी आपली छान अशी मस्त तयार होते. एकदम अशी छान आपली इथं बारीक करून घेतलेली जी पावभाजी आहे ती तुम्हाला दिसत असेल. यामध्ये अजिबात जास्त जाड अशा भाज्या शिल्लक राहिलेल्या नाहीत आणि ही जी पद्धत आहे ती करायलासुद्धा अगदी सोपी वाटते. इथे आपण मॅशरच्या सहाय्याने अगदी छान अशी आपली भाजी मॅश करून बाजूला ठेवली. आता एक कांदा बारीक कापून घ्यायचा. हा कांदा उभा आडवा कापायचा, म्हणजेच अगदी छान असे पटकन याचे चौकोनी तुकडे होतात. आता हा कांदा कापून झाल्यानंतर कोथिंबीर अगदी बारीक आपल्याला पावभाजीमध्ये टाकण्यासाठी बारीक कापून घ्यायची. कोथिंबीर ही तुम्ही जितकी बारीक कापाल तितकी छान, कारण पावभाजी बनवण्यासाठी किंवा पावभाजीमध्ये खाण्यासाठी बारीक कोथिंबीर अगदी चवीला छान लागते. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण इथे एक फ्राय पॅन घेतलेला आहे, म्हणजेच तुम्ही ज्यामध्ये फोडणी देणार आहोत ते कुठलाही किंवा कढई काहीही असेल ते चालेल. याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि ते थोडंसं तेल गरम झालं की मग त्यामध्ये आपण बटर किंवा मग तुमच्याकडे जर तूप असेल तर ते तूप टाकायचं. बटरने या या भाजीला अगदी छान मस्त अशी चव येते. बघा आता इथे बटरसुद्धा आपलं छान वितळलेलं आहे. यामध्ये मी थोडंसं जिरं घातलं आणि यानंतर आपण जो कांदा कापून घेतला होता तो कांदा घातला. व्यवस्थित असं याला छान लाल होईपर्यंत आपण परतून घ्यायचं. तोपर्यंत एका चमच्याच्या सहाय्याने याला खालीवर आपण हलवत राहायचं. इथे बघा छान असा लालसर होईपर्यंत आपण वरतून याला जो तडका देणार आहे त्यासाठी हा जो कांदा आहे तो छान लालसर असा आपल्याला या बटरमध्ये आणि तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहोत, म्हणजे एकदम छान अशी चव देखील येईल आणि फ्लेवर देखील येईल. आता हे तेल खूप गरम असल्यामुळे यामध्ये मी घातलेलं आहे थोडीशी कोथिंबीर. यामुळे थोडंसं तेल जे आहे त्याचं जे टेम्परेचर आहे ते व्यवस्थित असं थोडंसं थंड होतं, म्हणजेच मसाले घातल्या घातल्या ते अजिबात करपत नाही. इथे मी थोडंसं धनेपूड, थोडंसं काश्मीरी लाल मिर्च आणि वरतून टाकण्यासाठी थोडंसं असा अर्धा चमचा यामध्ये घातलेला आहे लाल तिखट आणि अर्धा चमचा यामध्ये मी घातलेला आहे पावभाजी मसाला. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी पावभाजी आपली आहे तयार झालेली ते त्यामध्ये घालायचं. वरतून असा छान मस्त असा तडका दिल्यामुळे भाजीला रंगसुद्धा खूप छान येतो आणि ही जी भाजी आहे ती खायला चवीला अप्रतिम लागते. इथे बघा इथे दाखवल्याप्रमाणे त्याला तुम्ही व्यवस्थित असा तडका देऊ शकता, म्हणजेच भाजीला रंगही सुंदर येतो आणि चवही सुंदर येते. आता यामध्ये वरतून आपण कोथिंबीर घालायची.
तुम्हाला आवडते तितक्या प्रमाणात तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता आणि वरतून खाण्यासाठी थोडीशी आपण यामध्ये कोथिंबीर शिल्लक ठेवणार आहोत. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर घालायची आणि वरतून बटर घालायचं, म्हणजे ही भाजी खायला प्रचंड छान लागते. आता कोथिंबीर नंतर इथे मी अर्धा लिंबू या भाजीमध्ये पिळून घेते, म्हणजेच भाजीची चव, रंग सगळंच सुरेख होतं. इथे बघा मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. हिचा दाटसरपणासुद्धा एकदम छान आलेला आहे, अगदी पातळही नाही आणि घट्ट देखील नाही. आता इकडे आपण पाव भाजून घेऊयात. म्हणजेच पावभाजी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाव जे आहेत ते आपण व्यवस्थित असे छान भाजून घ्यायचे. पाव हे तुम्ही जितके छान भाजताल, जितकं बटर त्यामध्ये वापरताल तेवढी आपली पावभाजी खायला प्रचंड छान लागते. इकडे मस्त असे आपले पाव भाजून तयार झालेले आहेत. आता इकडे आपली जी पावभाजी आहे ती सुद्धा तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे बघा तुम्ही अशा पद्धतीने मस्त छान पाव भाजून घेऊ शकता आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. इथे मस्त अशी छान पावभाजी घ्यायची, यावर व्यवस्थित आपण मस्त असा बटर टाकून घ्यायचा आणि ही पावभाजी मस्त घे घेऊन खायची. एकदम खायलाही सुंदर लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होते. तुम्हाला ही पावभाजी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.